आता गर्दी बघा किती झालेली आहे आणि बोट सतत इथे कंटिन्युअसली येतेच आहे. समुद्रामध्ये असलेलं पहिलं गणपती मंदिर. आता ही पहिलीच बोट निघाली आहे. मंडळीनो, ते बघा समोरच मंदिर आहे आणि हे बघा आपल्याला तिथे जायचं आहे. अटल सेतू आहे हा बघा हा, आणि हा इथे नवी मुंबई आहे. फक्त हा एकच रस्ता इकडे यायला. हे बघा आजूबाजूला बसायला इथे मस्त एकदम इथे परिसर आहे. वेफर आणि पाणी दिलं जातं इथे, मोफत सेवा आहे. बघा फिरण्यासाठी पण जागा आहे. बघा गणपती बाप्पा, जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेशा. तर मंडळींनो आहे ना, आज मी आहे ना चाललो आहे अशा खास जागी ना, तर म्हणजे मी तुम्हाला सांगू ना की मी आजपर्यंत ना गणपती मंदिर खूप केले, समुद्राच्या बाजूला केले, खूप लोक लांबचे गणपती मंदिर केले, पण हा जो मी गणपती तिकडे दर्शनाला जाणार आहे ना, हा समुद्राच्या आतमध्ये त्याचं मंदिर आहे. तर मी पण ऐकलं होतं इंस्टाग्रामवर रील्स वगैरे मी बघितल्या होत्या. तर मी आता ते तिकडे रिअलीमध्ये चाललो आहे की काय आहे आणि कसं मंदिर आहे ते. तर मी तुम्हाला पण तिकडे दर्शन देणार आहे जाऊन तिकडे. तर आपण आहे ना सुरुवात करूया इकडनं, कुठून, अंधेरीवरून. अंधेरीवरून आपण चाललो ना तर मला आहे ना एक तासाचा रस्ता दाखवतोय तो मॅपमध्ये. तर आम्ही मॅप लावून जाणार आहे, आम्हाला पण माहिती नाही, पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ना पूर्ण इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार आहे. खूप लांबून लांबून लोक इथे येतात, तर आपण पण तो बघून येऊया गणपती कसं आहे, मंदिर आहे वगैरे. तर कोणताही वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वांनी एकदा बोला गणपती बाप्पा मोरया आणि कमेंटमध्ये लिहा मंगलमूर्ती मोरया. हे बघा तुम्ही इथे येणार ना, हा बामण डोंगरी रेल्वे स्टेशन आहे, नेरूळ बेलापूर सीवुड्स उरण रेल्वे, फक्त एवढाच हा कव्हर करतो. आणि हे बघा समोर बघा इथे हा आहे बामण डोंगरी रेल्वे स्टेशन. इकडनं तुम्हाला लगेचच रिक्षा भेटेल आणि तुम्ही तिकडनं पाच मिनिटात त्या मंदिराजवळ पोहोचू शकता. तर आपण तिकडे जाऊया. हे बघा ते स्टेशन आहे ना, स्टेशन पासून यायला इकडनं हे बघा अशा रिक्षा येतात आणि तुमचं स्वतःचा व्हेकल असेल तर एकदम बेस्ट, पार्किंग वगैरे सगळं आहे आणि तुम्ही लगेच येऊन पण जाणार इथे. चला आता आपण आहे ना आता लोकेशनवर पोहोचलो आहे आणि हे बघा आपण इकडनं सरळ आलो होतो, इथे कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. आणि हे बघा इथे आहे ना या अशा प्रकारे बोटी लागलेल्या आहेत आणि ह्या बोटीमधनं आपल्याला त्या मंदिरापर्यंत तिकडे जायचं आहे आणि इथे लाईन लागलेली असते. आणि मी तुम्हाला एक इथे दाखवतो, हे तुम्ही लक्षात ठेवा.
हे बघा, श्री मुरबादेव गणपती मंदिराकडे जाण्याचा मार्ग हाच आहे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की हा फक्त ना संकष्ट चतुर्थीच्या दिवशीच चालू असतो, सकाळी साडे अकरा वाजल्यापासून दुपारी अडीच तीन वाजेपर्यंत आहे. आणि आता आपल्याला ना लाईन लावून ह्या बोटीने सरळ आतमध्ये जायचं आहे. हे बघा, अशी बोट आहे इथे आणि मस्त इथे ना बसण्याची सोय वगैरे आहे, चटई वगैरे टाकलेली आहे आणि इथे कोणत्याही चार्जेस नाही आहे, ही मोफत सेवा आहे. आणि हे बघा, आता आहे ना ही पहिलीच बोट चाललेली आहे आणि अशी लाईन आहे, त्यामध्ये दहा दहा पंधरा पंधरा माणसं इथे सोडली जातात आहे. हे बघा, आता ही बोट सर आहे तिकडे जाणार आहे, पाच मिनिटाचं अंतर आहे, जास्त लांब नाही आहे आणि व्यवस्थितपणे एकदम बसून तिकडे जायचं आहे. चपला वगैरे सगळ्यांना इथेच काढून द्यायला लागतात. आणि बघा, अशा प्रकारे इथे लाईन आहे, आपण पण लाईनच लावलेली आहे, लाईन लावून आपण जाऊया. हे बघा, इथे अशी एकच बोट नसते, असे खूप साऱ्या बोट असतात, तर एवढा वेळ नाही लागत. पण इथे ना गर्दी खूप असते, कारण काय ना हा फक्त संकष्टीच्या दिवशीच चालू असतं, तर इथे माणसं खूप दुरून दुरून येतात. चला, आता ही पहिलीच बोट निघाली आहे आणि याच्यानंतर आहे ना आपली बोट असणार आहे, आपण पण लाईन लावूनच जाणार आहे. हे बघा, आणि आज आपल्यासोबत आहे ना प्रथम पटेल आहे. तर पहिल्यांदा आलायस तू पण ना इथे?
पहिल्यांदा आलो.
तुला कसं माहिती पडला?
सुधीर मुले.
माझ्यामुळे माहिती आहे आणि मला इंस्टाग्राम वगैरे रील वगैरे
एक्सपिरियन्स आता बघू कसं वाटतं.
बघा ना, खूप मला अलग एक्सपिरियन्स आहे आपल्यासाठी आणि खूप ठिकाणून इकडे लोक आलेले आहेत बघायला इथे. बघूया आता मंडळी, हे बघा, तुम्ही इकडे चाललेत ना दर्शनाला, तर इकडे आहे ना तुम्हाला हार वगैरे पाहिजे असेल ना, हार, नारळ, दुर्वा वगैरे पूजेचं सामान तुम्हाला इकडे भेटेल, तर तुम्ही ते घेऊन जाऊ शकता तिकडे. आणि चप्पल वगैरे ना सगळी हे बघा इथेच काढायची आहे, चप्पल घालून अलाउड नाही तिकडे जायला. चला आता आपण पण फुल आणि नारळ वगैरे घेऊया. एक नारळ घेतला आपण आणि फुल घेतलंय गणपती बाप्पासाठी.
पंचेचाळीस.
पण ह्या आजीबाई इथे असाल. आजीबाई, नाव काय तुमचं?
भानुबाई, भानुबाई मंगो.
भानुबाई. तुम्ही किती वर्ष झाली इथे?
हा, मला सांगू का बाबा, यो अठ्ठ्याहत्तरवा वर्ष चालू झालाय आणि माझा बारा वर्षात लग्न झालाय, तेव्हापासून ते मंदिराजवळ मी हाय.
किती वर्ष झाली इथे? हा, अच्छा अच्छा, हा,
शिव मंदिर आहे ना लांगेश्वर तिथे. आणि ही यो तिसरा मंदिर झाला, समुद्रातला तिसरा झाला.
अच्छा, हा समुद्रातला तिसरा मंदिर. त्याला किती वर्ष झाली असेल अजून?
नाही, आता किती पाच वर्ष झाले असेल, जमतेम पाच वर्ष झाले असेल जास्त.
पाच वर्ष झाली. अच्छा,
तिथे एवढा जागृत आहे ना, तिथे पण तिथे एक कुंड होता, त्याच्यातनं नुसता गुलालाचं पाणी एवढ्या एवढ्या कुंडा आता हाय का नाही माहिती नाही, पण गुलालाचं पाणी किती पण भरती येऊ दे आणि सुकू दे तरी तो गुलाल यायचा कट्ट्यात होता.
हा हा, हा. हा. अच्छा. अच्छा. अच्छा.
एवढी तिथे माहिती होती.
हा.
आम्ही तिथे मच्छीला जात होतो.
हा.
एवढा पाणी याहून जास्त पाणी झाल्यावर येत होतो आम्ही मच्छीत.
अच्छा.
आमचा ध- धंदाच तो होता मच्छीचा बाबा.
अच्छा.
अजून आमच्याकडे पण होडी आहे.
अच्छा. तर आजीबाईंनी आपल्याला चांगली माहिती दिलेली आहे आणि ह्याच इथे हार वगैरे नारळ वगैरे घेऊन बसतात. तर इथे आल्यावर तुम्ही नक्की हार वगैरे घ्या, नारळ वगैरे घ्या यांच्याकडनं.
हा घ्या.
चला आता आपला नंबर आहे बोटीतून जायला, चढून घेऊयात आपण बोटीमध्ये इकडे. चला आता आपली बोट निघाली आहे आणि सरळ गणपती मंदिराकडे जाऊन थांबणार आहे. तर सर्वांनी एकदा बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला आता इकडं सरळ आपल्याला जायचं आहे गणपती बाप्पाच्या मंदिराकडे. मस्त एकदम हा पहिला एक्सपिरियन्स असणार आहे माझा असा. आणि मस्त अशी बसायची सिटिंग अरेंजमेंट वगैरे आहे इथे. लेडीज वगैरे मस्त बसलेले आहेत. एका मागोमाग एक बोट अशी लागलेली आहे, सोडून येणार आहे आणि तिकडे दर्शन करून पब्लिक थांबली आहे, पण ती सोडून इकडे येणार आहे आणि आता ही जाणार ती त्यांना घेऊन येणार आहे.
यांगा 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 हा तीनशे वा जास्त नव्हतं गरम लागत. हा मोर हा कुठल्या तुमची? हा, कुठल्या तुम्ही? शरद म्हात्रे नाव सांगा, यमन पाटील, रितेश म्हात्रे, तेजस म्हात्रे नाव सांगा होते ना, लगेच ओळखतील आम्हाला. कधी आलो? आता झालो का? आता पुरे नाव सांगा तो कुठल्या गोष्टींचा लगेच पाठवा तुम्हाला वरील जा पहिले वरील जा.
आम्ही येतो गुरुजींच्याकडे, गुरुजींच्याकडे येतो आम्ही. बायांच्याकडे आता आता तरी चालतो, चार पाच दिवस अगोदर आलतो बायांच्याकडे तब्येत बरोबर. तो मंदिर बघा दिसतंय, हे बघा समोर.
मंडळीनो, ते बघा समोरच मंदिर आहे आणि आपण हे बघा इकडं आलो होतो, जास्त दूर नाही आहे, फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर आहे.
हा
ते बघा मी तुम्हाला फक्त इकडं झूम करून दाखवतो. हे बघा, हे बघा आपल्याला तिथे जायचं आहे, पण मी तुम्हाला आजूबाजूचा परिसर दाखवतोय बघा. आणि आता आपण बाहेर आलेलो आहे आणि तो तो दिसतोय ना, हा बघा, हा आहे अटल सेतू आहे हा बघा हा. आणि हा इथे नवी मुंबई आहे आणि बेलापूर वगैरे साईड आहे. आणि ते आपण बघितलं होतं ना मगाशी ती नगर परिषद, तुम्हाला झूम करून मी दाखवतो, तिथे एक बोट पण उभी आहे. हे बघा मस्त एकदम
तुझ्या वय माझ्या बघितलंय.
एक नंबर नजारा आहे. आणि ही जी सर्व सोय आहे ना, ही जी तिथपर्यंत बोटिंग आहे ना, ही सर्व फ्री आहे, काही चार्जेस नाही त्यांचे.
काय कुठून आलं? हा चांगलं चांगलं आपला माणूस नका बरोबर झाला गरजेचं आहे. जा.
प्रथम कैसे लग रहा है? मस्त है ना दादा? इथे अजून कुठून यायला लागतं?
हा
अजून कुठून येतं? हा एक रस्ता आणि कोणता आहे?
मवा मवा मवा
मव्वामधनं यायला लागतं ना? हा बघा ठिकाणा कोण नाही, फक्त इकडनंच येतात ना?
हा तिथून बोटी नाही येत. नाही नाही सेपरेट बोटी नाही, तुझं सेपरेट बोटी येतात तिथं, सेपरेट इथूनच बोटी येतात.
अच्छा, सगळे इकडं. आणि ती समोर बोट उभी आहे ती?
नाही ती अशी झालं झालं झाली झाली वायदो.
अच्छा, फक्त हा एकच रस्ता इकडे यायला आहे बघा.
चला, आपली बोट आहे ना आता मंदिरापाशी आलेली आहे आणि जे पहिले आले होते ना पहिल्या बोटनी ते आता निघालेले आहेत. हे बघा या बोटनी आता ह्यांना सोडणार आणि परत नवीन घेऊन येणार आहेत. चला आता आपण इकडनं उतरूया खाली आणि दर्शन करून घेऊया श्री मोरबा गणपती. अशी सीडी पण आहे उतरायला, बघा मस्त एकदम सोय केलेली आहे इथे. चला हे बघा मंदिर आहे आणि सगळ्यात पहिला ना इथे पाय वगैरे धुवून घ्या, कारण आपण मंदिरात वगैरे जातो तर हातपाय धुवून घेतो. हे बघा मस्त थंड थंड पाणी आहे आणि आता आपण जाऊया आतमध्ये. हे बघा आणि इथे दर्शन करायला आलेले भाविक आहेत ना, एन्जॉय करतात आहे. हा चला आता आतमध्ये चाललोय आपण, पण आहे ना इथे ना काही इथे सूचना आहे ते बघा, श्रींच्या मूर्तीला कोणी कुंकू लावणे ही विनंती आहे. अशी इथे जे नियम आहेत ते तुम्ही थोडं फॉलो करा. गणपती बाप्पा मोरया. चला गणपती बाप्पाचं दर्शन केलंय आणि आता आपण इथला आजूबाजूचा परिसर जरा बघूया इथे काय काय आहे ते. गर्दी थोडी जास्त आहे कारण का फक्त हे संकष्टीच्या दिवशीच चालू असतं ना, म्हणून पण दर्शन लवकर लवकर होऊन जातं आणि खूप सुंदर असं दर्शन होऊन जातं. आणि खूप सुंदर अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे, तुम्ही नक्की इथे व्हिजिट करा प्लीज. हे बघा इकडनं आपण दर्शन करून आलो होतो आणि हा इथे आजूबाजूला बसायला इथे मस्त एकदम इथे परिसर आहे. आणि इथे आहे ना भक्तांना इथे आहे ना हे बघा असं वेफर आणि पाणी दिलं जातं इथे. आणि ही आहे ना मोफत सेवा आहे, बघा पाणी पण आहे आणि वेफर्स पण देतात आहे. ही मोफत सेवा आहे, ही सगळी काही चार्जेस नाही याला. बोटीची पण मोफत सेवा आहे आणि ही पण मोफत सेवा आहे.
हे बघा, आज संकष्टी आहे ना आणि संकष्टीला फक्त मंदिर चालू असतं. आणि हे बघा, त्या निमित्ताने ना खिचडी इथे प्रसाद दिला जातोय. आपण पण खिचडी खाऊन घ्या प्रसाद. हा बघा खिचडी आहे. तर बघा इथे असं बसून तुम्ही खाऊ वगैरे शकता, आराम करू शकता. आणि इथे फिरण्यासाठी पण जागा आहे बघा, पण जास्त इथे पुढे जाऊ नका कारण का समुद्र आहे खोल. इथेच इथल्या इथेच तुम्ही फिरू शकता आहे बघा. आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही एन्जॉय करू शकता आहे बघा. आता त्या बाजूला पण बघूया आपण काय आहे ते. बघा, एक विनंती आहे, हे तुम्ही इथे खाताना ना तर इथे तिथे टाकू नका. इथे समोरच ना डस्टबिन आहे बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा इथे डस्टबिन आहे, या डस्टबिनमध्येच टाका. इथे काय कचरा असेल तर तुमचा इकडे तिकडे टाकू नका, कारण काय बघा काही काही भाविकांनी ना इथे टाकलेले आहेत. असं करू नका प्लीज. आपण जिथे येतो ना तिथे साफ सुद्धा ठेवा, इथे तिथे घाण करत नका राहू. हे बघा मंदिराच्या इकडे आहे ना तिकडे पण बसायला जागा आहे, इथे पण बसायला आहे. आणि इथे थोडासा आहे ना असा फिरण्यासारखा परिसर आहे इथे. हा बघा, तर इथे थोडा आहे ना तुम्ही सांभाळून हे करा, कारण का इथे काही इथे बाउंड्री वगैरे नाही आहे. जास्त आतमध्ये पण नका जाऊ, फोटो वगैरे काढण्यासाठी ठीक आहे. बस हा इथपर्यंतच फक्त, बस त्याच्या पुढे नाही. नजारे बघा मस्त, फोटो व्हिडिओ काढा, हे बघा किती मस्त वाटते इथे. बोटीचं पण नाव बघा इथे सिद्धिविनायक, क्या बात आहे. हा हे बघा बोटी एका मागोमाग येतात आहेत आणि एका मागोमाग एक जातात आहे. भाविकांची गर्दी खूप होते. चला आता आपण आहे ना दर्शन केलेलं आहे आणि ही जी बोट येते ना या बोटीने आपल्याला परतीचा प्रवास करायचा आहे. तर या बोटीमध्ये बसून घेऊया आपल्याला आणि एकदा लास्ट आपण सिनेमॅटिक व्ह्यू आपण एन्जॉय करूया आणि भेटूया डायरेक्ट जिथे स्टार्ट केलं होतं तिथे. तर हा मंडळी हा जो मंदिर आहे ना हा पावसाळ्यात ना चार महिने बंद असतो, हे तुम्ही लक्ष द्या या गोष्टीकडे. फक्त हा वर्षाचे आठ महिने चालू असतो आणि तो पण फक्त संकष्टीला टाइम आहे अकरा वाजल्यापासून संध्याकाळी तीन ते चार वाजेपर्यंत. चला आता आपण इकडे दर्शन करून आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि आपल्याला होती तीच बोट आपल्याला परत भेटलेली आहे. हे बघा, आणि तेच बोटीचे इथे कॅप्टन आपल्याला घेऊन चाललेले आहेत परत. हे बघा, आणि आता गर्दी बघा किती झालेली आहे आणि बोट सतत इथे कंटिन्युअसली येतेच आहे. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण चाललेलो आहे आता. हे बघा, समुद्रामध्ये असलेलं पहिलं गणपती मंदिर, याचं दर्शन करायला तुम्ही नक्की या. थोडा आता आपण सिनेमॅटिक एन्जॉय करूया आणि निघूया इकडनं.
परत आपण आहे ना हाय त्या पोझिशनला आलेलो आहे, तिथे आपण बोट पकडली होती. हे बघा अजून पण किती पब्लिक येते आणि बोट जाते इकडनं. तर आता आपण इकडे उतरूया.
काय करतो ह्यो आवाज
गणपती बाप्पा. चला तर आता आहे ना सर्वात महत्वाची गोष्ट की ही गणपतीची मंदिराची स्थापना तिथे कशी झाली आणि आपल्या सोबत आहेत मिस्टर हेमंत पाटील, हे मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि हेच आपल्याला आता माहिती देतील की ते मंदिर कसं स्थापना केली.
हेमंत पाटील.
जरा आम्हाला तुम्ही सांगू शकता सविस्तर मध्ये कधी याची मंडळाची स्थापना झाली?
अ, धन्यवाद मित्रा, अ, तुम्ही आमच्या मंदिरावर दर्शनासाठी आज आलात, त्याच्याबद्दल तुमचे मी आभारी आहे. ॲक्च्युली मी अध्यक्ष नाही आहे, पण अ, माझे मित्र आहेत चार आणि मी एक पाचवा.
हा हा
तर आमचा एक अ, चांगला एक व्यवस्थित असा ग्रुप आहे.
हा
म्हणजे मी बोलेल ते ती लोक ऐकतात, करतात वगैरे व्यवस्थित.
हा
मंदिराची स्थापना आता यावर्षी चौथा वर्ष आहे. आम्ही तीन वर्षे सलग त्याचा वर्धापन दिन साजरा केला.
हा
ज्यावेळी मंदिर बांधायला घेतला त्यावेळी छोटासा एक दगडाचा विटांचा मंदिर होता.
हा हा
तर तो समुद्राच्या पाण्यानं भरती ओटीनं जसं तो वाहून जायचा, मूर्ती वगैरे विस्कळीत व्हायची.
हा
एक इच्छा होती मनात का आपण धंद्याला मत मच्छीमारीला त्याच रोडनं जातो, एक आपला काहीतरी एक आठवण म्हणून असावी.
हा हा
तर ही जी आत्ता मूर्ती बांधली ती मला नाही वाटत ही पन्नास वर्ष हलेल.
हा अच्छा.
हां, तर आमचे मच्छीमार बांधव हे तेजस म्हात्रे, शरद म्हात्रे, रितेश म्हात्रे, तसेच आमचे प्रवीण पाटील, रतन म्हात्रे, मिन्नाथ म्हात्रे, रोहिदास म्हात्रे, असे भरपूर जे जेवढ्या जेवढ्या या बंदरात होड्या आहेत त्या सर्व लोकांची इच्छा होती का मंदिर बांधूया.
हा हा हा
आता तो मंदिर आहे छोटासा, पण तो पूर्ण आर सी सी आहे.
आणि आता पुढे फ्युचरमध्ये काय प्लॅनिंग आहे तुमची त्या मंदिराला?
फ्युचरमध्ये आता आमची प्लॅनिंग आहे.
कारण का आता खूप सारी मंड भक्तजण इथे येणार आहेत.
आता तुम्ही आज आलात, अ, मागच्या संडेला संकष्टी जी होती त्यावेळी किमान चार ते पाच हजार लोकं होती.
हा हा अच्छा.
आम्ही दहा बोटी इथं ठेवलेल्या, वीस ते पंचवीस लोकं इथं होती सेवेसाठी लोकांच्या.
हा हा आणि ही बोट सेवा आहे ती काय फ्री वगैरे का चार्ज?
तरी पण आम्हाला पूर्ण फ्री, बोट सेवा फ्री, पाणी फ्री, त्यांना वेफर नाश्ता फ्री, टोटली फ्री.
हा
आम्ही कुणाकडनं एकही रुपये घेत नाही. ज्यांच्या मनात गणपती बाप्पाबद्दल श्रद्धा आहे ते त्यांच्या स्वइच्छेने तिकडे दानपेटी आहे त्याच्यातच टाकतात आणि आमची पण स्ट्रिक्टली त्यांना वॉर्निंग आहे की तुम्ही त्याच्यातच पैसे टाका.
हं. हा, आणि मग एक अ, असं काय की म्हणजे हा संकष्टीसाठीच अ, गणपती मंदिर चालू असतो?
कसं आहे माहिती आहे का, जे होडीवाले आहेत ते सर्व मच्छीमार आहेत, ते रात्रभर मच्छीमारी करतात.
हा. हा.
आता रोज नेणं हे त्यांना शक्य नाही आहे.
बरोबर. हा.
आणि रोज नेऊन आता मंदिरात तुम्ही आज आलात, संकष्टी आहे म्हणून आलात, आपण चिरनेरला जातो संकष्टी आहे म्हणून जातो, किंवा दुसऱ्या गणपती ठिकाणी जातो संकष्टी किंवा गणेश जयंती किंवा गणेशोत्सव असेल त्याच टायमाला जातो, म्हणून एक वर्षातनं बारा किंवा तेरा संकष्टी येतात, त्याच पिरियडमध्ये आम्ही नेतो.
बरोबर. हा. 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 अच्छा.
बाकी असं काही विशिष्ट महत्त्व असं नाही की संकष्टीलाच नेणं.
हा.
याच्यापुढे लोक वाढले तर आपली मध्ये एक चतुर्थी येते, विनायकी चतुर्थी येते, त्याच्यात पण आम्ही नेण्याचा प्रयत्न करू.
हं. अच्छा, म्हणजे हा तुमचा फ्युचर प्लॅन आहे, पुढे हे केलेला आहे.
फ्युचर प्लॅन भरपूर आहे. आत्ताच आहे बघा, आत्ताच आमच्या ग्रामपंचायत निधी म्हणून आम्ही छोटीशी जेटी बनवली.
हा.
हां, आता पुढे लोक वाढल्यामुळं आता तिकडे जो शेड आहे त्याचा आमचा एक प्लॅनिंग आहे, जर गणपती बाप्पाने आशीर्वाद दिला तर त्याच्या दुप्पट आम्हाला करायचं आहे.
हं.
मी जूनमध्ये आम्ही नेत नाही लोकांना, कारण का समुद्र आहे, पाऊस पावसाळी पावसाळी बंद असतो.
हा. हा, तेच मला विचारायचं, पावसाळ्यात काय असतं पण?
आपला महोत्सव असतो मे महिन्याच्या एंडिंगला किंवा जूनच्या फर्स्ट वीकला आपला महोत्सव असतो.
हा. अच्छा. अच्छा.
आम्ही अन्नदान महाप्रसाद असतो आमचा.
हा.
तुम्हाला माझ मी नंबर देतोय आता, तुम्हाला पत्रक शेअर होईलच.
हा. तुमचा स्क्रीनवर नंबर एक देऊन ठेवा, जर कधी तुम्हाला यायचं झालं तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून या की कसं यायचं ते.
माझा हां या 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 माझा नंबर आहे double seven one eight nine eight one triple four, Hemant Patil.
तुमचा नंबर सांगा जरा. अच्छा.
तुम्ही मला फोन करा. जर तुमचे फॅमिली असेल, तुमच्या घरात वयोवृद्ध लोक असतील किंवा तुम्ही लांबून येत असाल तर तुम्ही फोन करा.
हा. हा.
असं नाही का संकष्टीच, दुसऱ्या दिवशी पण आम्ही तुम्हाला नेऊ.
अच्छा.
हा, त्याचं काय आम्ही काय चार्जेस कधी कोणाकडे आजपर्यंत घेतले नाही. आणि याच्या आपला एकच टार्गेट आहे का आपला हा मंदिर जो आहे आपण आहोत तोपर्यंत आम्ही चालवणारच आहोत.
हा.
आमची पुढच्या चार पिढ्या पण ह्या मंदिराची सेवा अशी द्यावा आमची एक परमेश्वराकडे विनंती आहे.
ठीक आहे. तर हे होते आपल्या बरोबर हेमंत दादा आणि खूप सुंदर अशी माहिती यांनी गणपती मंदिराची दिली, आजूबाजू परस परिसराची दिली. तर सर्वांनी एकदा बोलूया गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
चला भेटूया आता आपण.
या पुढच्या संकष्टीला या.
मित्रांनो, आता आहे ना आपला पूर्ण गणपती मंदिर आपला एक्सप्लोअर करून झालेलं आहे, आपण दर्शन घेतलेलं आहे आणि याची वेळ वगैरे मी तुम्हाला पूर्ण इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर आता आपण इथे व्हिडिओ एंड करतो आहे. तुम्हाला फक्त कमेंटमध्ये लिहायचं आहे गणपती बाप्पा मोरया, आणि आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गुड बाय.